आता महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेला मोठी आनंदाची बातमी, आजचीच अपडेट आहे, नवीन अपडेट. आता शासनाकडून मोठा निर्णय घेण्यात आला. आता प्रत्येक महिलांना सक्षम बनवण्यासाठी दोन्ही महायुती व महाविकास आघाडी सरकारकडून महत्त्वपूर्ण निर्णय हे घेण्यात आलेले आहे. त्याचा संपूर्ण लाभ हे महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यातील 2 कोटी 40 लाख महिलांच्या खात्यामध्ये येणारा हप्त्याची तारीख आणि त्याचे रक्कम किती आहे ते देखील आपण समोर व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. आता प्रत्येक महिलांना मिळणार आहे आता ती रक्कम म्हणजे 2100 किंवा 3000. आता ह्या दोन रकमेपैकी किती पैसे हे आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि कोणत्या तारखेला जमा होणार आहे आणि कोणत्या महिन्यात जमा होणार आहे आणि कधी जमा होणार आहे आणि कोणत्या महिलांसाठी ही योजना फक्त पात्र ठरलेली आहे. बाकी ज्या महिला आता अपात्र ठरलेल्या होत्या किंवा ज्या महिलांचे स्टेटसवर नो दिसत आहे अशा महिलांना आता समोरील पैसे हे मिळणार नाही आहे, हे देखील वास्तव आहे. अशी संपूर्ण अधिकृत माहिती ही आलेली आहे. त्यामुळे आता प्रत्येक महिलांना आता येणाऱ्या सहाव्या हप्त्याची म्हणजे डिसेंबरच्या पैशाची चाहूल लागलेली आहे. अनेक महिलांना अडचण आहे, आर्थिक अडचण आहे. त्यामुळे प्रत्येक महिलाची कमेंट येते की आम्हाला अद्यापर्यंत दिवाळी बोनस देखील प्रत्येक महिलांना मिळाला नाही, त्याची देखील अंमलबजावणी कधी करणार आहे. त्यासोबतच येणाऱ्या आता या 2100 रुपये येणार आहे की 3000 रुपये येणार आहे, या संबंधित काल मोठा गौप्यस्फोट एकनाथ शिंदे यांच्या संदर्भामध्ये केलेला आहे की त्यांनी आपल्या प्रचारसभेमधून सांगितले की आपल्या राज्यातील ज्या काही महिला भगिनी माता आहे त्या सर्व मातांना येणाऱ्या पुढील काळामध्ये पैशाची तरतूद कोण्या संदर्भामध्ये करणार आहे. त्यासोबत त्या महिलांना आता 3000 रुपयाचा हप्ता मिळू शकते का किंवा 2100 रुपयाचा हप्ता मिळू शकते, या संदर्भात देखील मोठी गौप्यस्फोट केला. त्यासोबतच सुप्रिया सुळे यांनी लाईव्ह बातमी दिलेली आहे. त्यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलं आहे की आमचं महाविकास आघाडीचं सरकार जर सत्तेमध्ये आलं तर माझ्या महिला बहिणी, माझ्या लाडक्या लेकी, ज्या माता भगिनी आहेत त्यांना वंचित राहू दिलं नाही, त्यांना प्रत्येकाची परतफेड म्हणजे प्रत्येक महिलेच्या तारखेला त्यांच्या खात्यावर थेट रक्कम एकूण 3000 रुपये एवढी भली मोठी रक्कम ही त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आता ही रक्कम कशी जमा करण्यात येणार, तर जी काय महालक्ष्मी योजना आहे ती योजना राबवून, महालक्ष्मी योजना राबवून प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये आहे महिलांना सक्षम करण्यासाठी, महिलांना अडीअडचणीला कामी येण्यासाठी त्यांना आर्थिक मदत म्हणून प्रत्येक महिलांच्या खात्यावर 3000 रुपयाचा निधी जमा करण्याचे निर्देश हे आता येणाऱ्या काळामध्ये सत्ता आल्यावर महाविकास आघाडी ही करणार असल्या संदर्भामध्ये सुप्रिया सुळे यांचं वक्तव्य आहे. त्यामुळे आता प्रत्येक महिलांना आता नक्कीच 3000 मिळणार का, तर ते नाही.
पण जर महाविकास आघाडी सरकार म्हणजेच शिंदे शिंदे सरकार जर आलं तर महिलांना 2100 रुपयाचा निधी हा त्यांच्या खात्यामध्ये आता 9 डिसेंबर महिन्याचाच म्हणजे कधी मिळणार आहे? एकनाथ शिंदे जर का आपले मुख्यमंत्री जर परत मुख्यमंत्री झाले येणाऱ्या काळामध्ये, आता 20 तारखेला निवडणूक आहे, निवडणूक झाल्यानंतर 23 नोव्हेंबरला आचारसंहिता संपत, आचारसंहिता संपल्याबरोबर मोठा निर्णय हा होणार आहे, तो संपूर्ण महिलांना एकदम आनंददायी होणार आहे. महाविकास आघाडीचं सरकार येऊ का महायुतीचं सरकार येऊ, प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं तर 3000 रुपयाची भली मोठी म्हणजे 1500च्या ठिकाणी 1500 रुपयाची वाढ अधिक देऊन 3000 रुपयाचा हप्ता त्या महिलांच्या खात्यात येणार. पण महायुतीचं जर सरकार आलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूरच्या सभेमध्ये बोलताना सांगितले की माझ्या माता भगिनीला, प्रत्येक महिलेला आमचं सरकार म्हणजे 23 तारखेला निवडणुकीचा आचारसंहिता संपल्याबरोबरच त्या महिलांच्या खात्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये 2100 म्हणजे 2100 रुपयेचे आर्थिक मदत, येणारा सहाव्या हप्ता म्हणजे डिसेंबरच्या हप्त्याचे पैसे त्यांच्या खात्यावर वाढीव म्हणजे 1500 पहिले होते तर आता त्या 1500 रुपयामध्ये 600 रुपयाची वाढ केली. असे एकूण 2100 रुपये 2100 रुपयाचे पैसे हे त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय आमचं सरकार घेतलेला आहे. आणि आम्ही हे देणारे सरकारला कोणत्याच महिलेच्या खात्यातील पैसे काढणार नाही व कोणतीच महिला आजपर्यंत अपात्र राहू देणार नाही पुढील काळामध्ये, असा देखील ठाम निर्णय त्यांनी सांगितलेल्या भाषणामध्ये. तर मित्रांनो, आता प्रत्येक महिलेला या 23 नोव्हेंबरनंतर तारीख डिसाईड केल्यानंतर त्यांच्या खात्यावर प्रत्येक महिलेंना, पात्र महिलांना येणारा सहाव्या हप्त्याचे पैसे हे 2100 रुपये महायुती सरकार आलं तर त्यांच्या खात्यामध्ये 2100 येईल. जर महाविकास आघाडी सरकार आलं तर या योजनेच्या नावात बदल होऊन महालक्ष्मी योजना या नावाने समोरील योजना सुरू होऊन त्यांना थेट त्यांच्या खात्यामध्ये येणारे पैसे म्हणजे 3000 रुपये महिन्याचे पुढील हप्त्यानुसार येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलमार्फत घेत असतो. धन्यवाद.